नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळची माझी चाललेली ही मशीन लावायची, कपड्यांची मशीन वगैरे लावून झाल्यानंतर सकाळी सकाळी मी परीची केस विचारत आहे. तिचे दोन वेण्या घालून तिला शाळेसाठी उशीर होतो म्हणून तिचं पहिल्यांदा केस विंचरून दिले की ती बाकीची कामं आटपत असते तिची आणि मलाही थोडीफार मदत करत असते कामामध्ये. तर ती आता दोघंजणी गेलेली आहे. ती पप्पांचा, राहुल पप्पांचा डबा देण्यासाठी गेलेला आहे आणि तिला तसंच शाळेत सोडवणार आहे. तर आता माझे कपडे वगैरे झाले, तर मी आता म्हटलं कपडे वाळत झाल्यानंतर आपली जी किचनमधली काम असतात, भांडी वगैरे, ती पण करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी एक दोन ब्लाऊज पीस कट करून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला दाखवणार होते मी ब्लाऊज पीस, तर त्याच्याही व्हिडिओ तुम्हाला येईलच नक्की. बरेच ब्लाऊज पीस होते काठपदराचे, तर त्याची डिझाईन वगैरे पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज करणार आहे प्रोटीन पावडर. प्रोटीन पावडरसाठी लागणार साहित्य: शेंगदाणे, पिस्ता, बदाम, काजू, खडीसाखर आणि त्या पाकिटमध्ये जे आहे ती खसखस आहे, ती मी अजून काही फोडली नाही, ती लास्टला फोडणार आहे. आणि बदाम शेंगदाण्याची साली पूर्ण काढून घ्यायची भाजून वगैरे, मी त्या अगोदरच काढून ठेवलेले. आणि सत्तू आहे, तर आपलं जी फुटाणे असते त्याची पावडर असते. आणि मखाणे आहे शेजारी आहेत ते, तर ते मखाणे आणि ते लास्टला टाकायचे, ते काय आपल्याला भाजून वगैरे घ्यायचं नाही. आणि मखाण्याचं अर्ध पाकीट मी घेतलेलं आहे. आता अर्ध्या पाकिटाची मी प्रोटीन पावडर बनवणार आहे. तर ते आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप छान उपयोग होतो याचा. कॅल्शियम वगैरे त्याच्यात भरपूर असतं आणि आपल्या लहान मुलांच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी खूप छान असं आहे. त्याचे तुम्ही त्याचे फायदे खूपच ऐकले असतील, तर तुम्ही अशी घरगुती तुम्ही पावडर बनवू शकता. तर मी आता सगळं साहित्य एक एक करून भाजून घेणार आहे. तर मखाणे मी भाजून घेतल्यानंतर बदाम टाकलेले आहेत आणि छान असे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. बदाम, काजू, शेंगदाणे मी पहिल्यांदाच भाजून त्याची साल वगैरे काढून घेतली होती, पण ते परत एकदा थोडेसे गरम करून घ्यायचे असे, ते जरा कुरकुरीत होतील. का तर साल पूर्ण काढायची आहे आपल्याला शेंगदाण्याची, म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसते प्रोटीन पावडर आणि असे काळपट कलर येत नाही, त्यामुळे पूर्ण साली काढून घ्यायची आहे. आणि ते असं एक एक करून आपण भाजून घेतल्यानंतर आपल्याला ते सगळं व्यवस्थित चाळूनही घ्यायचं आहे. त्यात ही सत्तू पावडर आहे, म्हणजे आपली फुटाण्याची पावडर आहे, तर ती आपल्याला लास्टला एकदम पावडर सगळं बनवून झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे वापरायचे आहे, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं. तर तुम्हालाही तुम्ही घालू शकता, त्याचे पण कॅल्शियम भरपूर असतं फुटाण्यांमध्ये. त्यामुळे त्यानंतर मी मखाण्याची पावडर अशी मस्तच पुरणाच्या चाळणीने वाटून घेतलेली आहे आणि मस्त अशी पावडर झालेली आहे. तर ती वाटून झाल्यानंतर एका ताटामध्ये साईडला ठेवायची आणि त्यानंतर सगळं एकत्रच वाटून घ्यायचं. पण मिक्सर एकदम कमी जास्त कमी जास्त करत करत वाटायचं, आपल्याला एका डायरेक्शननी <clears throat> वाटायचं नाही आहे.
वाटून झाल्यानंतर असं चाळणीमध्ये घेऊन व्यवस्थित हळूहळू आपल्याला चाळून घ्यायचं आहे. वाटलंच तर एखादा चमचा असतो, चमच्या साहाय्याने सुद्धा चाळून घेऊ शकतो आपण. म्हणजे आणि जे काजू बदामचे जे जे राहतात ना साईडला जाड, तर ते नंतर तुम्ही पूर्ण चाळून झाल्यानंतर ते तुम्ही खिरीमध्ये ह्याच्यातसुद्धा वापरू शकता आणि जरी त्यात मिक्स केलं तरी चालू शकतं. फक्त मखाण्याचं जे जाडसर असा भुगा जी राहतो ना, तर तो भुगा तुम्ही खिरीमध्ये वापरला तरी चालू शकतो, का तर प्रोटीन पावडरमध्ये खूप असं जाडसर दिसतो, त्यामुळे फक्त काजू बदामचं जे जाड राहिलं तरी चालू शकतं, पण मखाण्याची पूर्ण अशी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता मी मखाण्याची पावडर मस्त अशी कुरकुरीत झाली ते मखाणे म्हणून छान अशी पावडर झालेली आहे. आणि ते सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मी जी खडीसाखर होती, खडीसाखर ते मी एकच खडा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, थोडंसं गोडीसाठी, नाहीतर मग मुलांनाही जास्त गोड आवडतं आमच्या, पण शक्यतो असं वाटतं लगेच जास्त गोड नको ना सकाळ सकाळ, त्यामुळे मी खडीसाखर जरा कमी टाकलेली आहे. आणि एका ग्लास दुधामध्ये एक एक चमचा वापरला तर खरंच खूप छान असा उपयोग होणार आहे सगळ्यांसाठी, लहानांपासून ते वयस्कर मंडळीपर्यंत ही प्रोटीन पावडर आपली उपयुक्त होणार आहे. तर आता हे मी अंदाजे टाकलेले आहे 2 ते 3 चमचे सत्तू पावडर, म्हणजे आपली फुटाण्याची पावडर. तर ते झाल्यानंतर मग मी आता सगळे एकजीव करून घेणार आहे आणि मस्त असे स्टीलच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि जेवढं आपल्याला वापरायचं आहे तेवढं एका छोट्या डब्यामध्ये साईडला काढून ठेवायचं आहे. आणि राहिलेलं तुम्ही आता थंडीचे दिवस पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालू शकतं. तर मी असा स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि स्टीलचा डबा मस्त असा कोरडा करून घ्यायचा आणि त्याला पेपरचा कागद लावून वर झाकण्यासाठी झाकून असं पॅक करून ठेवायचं आहे. आता तर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तुम्ही बाहेर ठेवलं तरी चालू शकतं. तर मी आता भरून घेत आहे आणि पूर्ण असा मस्त असा एक डबा भरून झालेला आहे माझं प्रोटीन पावडर. आणि तुम्ही करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की पावडर कशी झालेली आहे, तर मला कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला अजून कुठले कुठल्या रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी ते रेसिपी बनवायचा नक्की ट्राय करेन. तर आता परीचे पप्पा आल्यानंतर मी त्यांच्यासाठीही प्रोटीन पावडरचा एक ग्लास बनवून देणार आहे दुधामध्ये. तर आता हे दुधामध्ये तुम्ही उकळून घेऊही शकता किंवा मग गरम दूध असं वरून घातलं तरी चालू शकतं. आणि तुमची साखर शक्यतो नका घालू, असंही पिलं तर खूप त्याला गोडवा येत असतो. काजू बदाम हे असं गोडच असतात ना, तर गोड असे लागू शकतं, तर ते छान लागतं. मी ट्राय केलं आहे, त्यांना दिलेलं आहे मी आता, म्हणजे मी दर महिन्यालाच करत असते, पण आता मी त्यांच्यासाठी आता ते आले होते तर त्यांना एक ग्लास करून दिलेले आहे, तर त्यांना आवडले, छान झाले म्हणले ते. आणि मस्त तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. तर आपली प्रोटीन पावडर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.